नमस्कार. लहान मोठे अगदी वयस्कर सुद्धा खाऊ शकतील असा चविष्ट सॉफ्ट इडली सारखा नाश्ता, ते पण घरातल्या कमीत कमी साहित्यात सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा idli खाण्याची इच्छा झाली तर लवकरात लवकर बनवून खाऊ शकाल. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला एका पॅनमध्ये घेऊ जवळपास 1 चमचा तेल. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरलात तरी चालेल. आता यात टाकूया 1 लहान चमचा मोहरी, 1 लहान चमचा जिरं. तर जिरं मोहरी तडतडल्यानंतर यात टाकू 1 चमचा पांढरी उडीद डाळ पाट नसलेली व तसेच 1 चमचा चण्याची डाळ आणि 2 चिमूट हिंग व 6-7 कढीपत्त्याची पानं टाकून यांना काही सेकंद परतून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर करायची आहे. तर असं परतल्यानंतर यात टाकायचं आहे अर्धा चमचा किसलेलं आलं आणि 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. या ठिकाणी मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तिखट कसं खाता त्यानुसार कमी अधिक करू शकता. आता अर्धा लहान चमचा हळद टाकून परत थोडंसं चमचा फिरवून घेऊ आणि नंतर 1 लहान वाटी किसलेलं गाजर टाकूया. तर या ठिकाणी तुम्ही गाजरासोबत तुमच्या आवडीचे आणखीन कोणते व्हेजिटेबल टाकायचे असतील तर ते सुद्धा टाकून सर्वांना एकत्र हलकसं परतून घ्या. आता यात टाकायचं आहे rava. तर इथं मी 1 कप बारीक rava टाकला आहे, तुम्हीही बारीकच rava वापरा. या ठिकाणी रव्याला शिरा किंवा उपमासाठी भाजतात त्याप्रमाणे भाजून घ्यायचं नाही, तर अगदी लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. असं भाजल्यानंतर यात टाकूया 1/4 कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाला आपल्याला काही भाजायचं वगैरे नाही, तर गॅस बंद करून तांदळाचं पीठ यात व्यवस्थित मिक्स करू आणि एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे छान एकजीव झालंय. असं हे छान एकजीव झालं की याला एका भांड्यात काढून घेऊ. आता हे थोडंसं थंड होण्याची वाट पाहूया आणि हे मिश्रण थंड झालं की यात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ व बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर, तसेच अर्धा कप दही आणि सोबतच अर्धा कप पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हो, माझं हे दही आंबट होतं म्हणून मी अर्धा कप दही वापरलंय. तुमचं दही सप्पक असेल तर 1 कप दही वापरलं तरी चालेल. तर यात मी परत पाव कप पाणी टाकून असं मिश्रण बनवून घेतलं आहे. आता rava भिजण्यासाठी 5 मिनिटं सोडून देऊ. 5 मिनिटानंतर पहा rava आपला छान भिजलाय. आता परत यात पाव कप पाणी टाकूया. तर इथे एकूण 1 कप पाणी व अर्धा कप दही वापरायचा आहे. जर तुम्ही दही कमी किंवा जास्त वापरत असाल तर त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करून idli बॅटरप्रमाणे हे मिश्रण बनवून घ्या. तर शेवटी म्हणजेच की जेव्हा नाश्ता बनवायचा आहे तेव्हा अर्धा चमचा इनो, इनो नसेल तर खायचा सोडा टाकून परत छान ढवळून घेऊया.
तर असं परफेक्ट मिश्रण बनल्यानंतर यातून एक एक लहान पळी मिश्रण घेऊन तेल लावलेल्या वाट्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. हां, तुम्ही हे idli पात्रात सुद्धा बनवू शकता. हे पहा, असं मिश्रण वाट्यांमध्ये टाकलं की वाट्यांना थोडंसं टॅप करायचं आणि तुम्ही स्टीमर, कूकर किंवा कोणत्याही कढईत किंवा पातेल्यात स्टीम देऊन घ्या. म्हणजेच की तुम्हाला जे सोपे जाईल त्या पद्धतीने वाफवून घ्या. आता याला झाकून मीडियम टू हाय फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं स्टीम देऊन घेऊया. हे पहा, 7 मिनिटानंतर हे किती छान फुगलेत आणि पाहू शकता की टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजेच हे आतूनही व्यवस्थित शिजलं आहे. तर बाहेर काढून थंड झाल्यानंतर सुरीने किंवा चमच्याने वाट्यांच्या कडा सोडवून यांना काढून घेऊया. हे पहा, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असा जाळीदार सॉफ्ट नाश्ता. कोणत्याही चटणीबरोबर खा किंवा चटणी नसेल तर असंच खायला सुद्धा हा भारीच लागतो. मग अशा पद्धतीने हा नाश्ता एकदा नक्की बनवून पहा आणि हा नाश्ता तुम्हाला आवडला का हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.